पार्किंगच्या पहिल्या मजल्यावरून एक कार खाली कोसळल्याची घटना घडलेली आहे. चुकून रिव्हर्स घेतल्यानं कार थेट खाली कोसळली. पुण्यातील विमाननगर परिसरातील ही घटना आहे. सुदैवानं या दुर्घटनेमध्ये कुणालाही गंभीर इजा झाली नाहीये. तर या संपूर्ण अपघाताची दृश्य जी आहे ती सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेली आहे. ही कार पार्किंगमध्ये रिव्हर्स घेत होती आणि त्याच दरम्यान अचानक रिव्हर्स घेताना ही कार मागे आली आणि ही कार पार्किंगची सुरक्षा रक्षाची भिंत होती ती तोडून थेट खाली कोसळलेली आहे. सुदैवानं यात कोणालाही गंभीर इजा झाली नाहीये. तर हे दृश्य सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेली आहे. आपण बघतोय कार अचानक रिव्हर्समध्ये आली आणि जो सुरक्षा कठडा होता ती कठडा तोडून ही कार थेट खाली कोसळलेली आहे. या कारमध्ये चालक आणि इतर काही जण देखील असल्याचं कळतंय, मात्र सुदैवानं यात कुणालाही गंभीर इजा झाली नाहीये. तर पुण्याच्या विमाननगर परिसरातील ही दुर्घटना आहे. एका पार्किंगमध्ये ही घटना घडलेली आहे. कार चालकानं चुकून रिव्हर्समध्ये ही कार टाकली आणि त्यामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. पार्किंगची जी सुरक्षा भिंत होती ती तोडून ही कार थेट खाली कोसळलेली आहे. त्यानंतर
Zee 24 taas.